हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवस झालं काय ब्लॉग बनवला नाही बघा, आठ दिवस झाला असेल ब्लॉगच घेतला नाही मी श्रीशाचा बर्थडे झाल्यापासून. तिचा पण तो वाला बड्डेचा ब्लॉग काल टाकलाय मी. तर काय झालं माहिती आहे का, टाईमच भेटत नाही आहे आणि पाऊस, त्यात पाऊस पण नको करते, त्यामुळं मग समृद्धीला शाळेत सोडायला आणायला जायला आणि श्रीशाला घरातलं काम आवरायला, त्यामुळे टाईमच भेटत नाही ब्लॉग काढाय मला, त्याच्यामुळे काय ब्लॉग मी काढत नाही. ही बघा असते श्रीशा. बघ काय ना तुला गिफ्ट काय आणलं बघू, गाडी दाखव दाखव. कुणी आणली, कुणी आणली गाडी तुला? छोटीशी कार आणली तुला खेळायला आपली छोटीशी है ना बाळा? म्हणजे बघ लागल्या उठून चालायला. कुठं जायचंय, कुठं जायचंय, बाहेर जायचंय? होय बाहेर जायचंय तुला, बाहेर जायचंय. बघ आले, जा की बाहेर, जा जा खेळाय बाहेर, जा जा. नको का, नको वय. आणि समृद्धीला पण दोन दिवस समृद्धी आजारी होती बरं का, आता आज जरा बरी आहे ती. दवाखान्यात पण नेऊन आणली तिला औषध गोळ्या वगैरे. आणि आता बघा आज त्यांना होती सकाळी शाळा, शनिवार आहे ना, आज सकाळची शाळा होती. उद्याच्याला हाय सुट्टी बघा. धुणं वगैरे झालं, फक्त भांडे राहिलेत घासायची आणि भांडेच राहिलेत फक्त, आणि फरशी वगैरे थोडी राहिली पुसायची. एवढं पुसून घेतलं म्हणजे मग कामच झालं बघा. श्रीशा आणि आभाळ येते ना, आणि पाऊस कंटिन्यू पाऊस चालू आहे इकडं, त्याच्यामुळे मग काय होतंय असा अंधार पडल्यागत झालंय घरात बरं का. पत्र्याचा आवाज येतोय म्हणजे बाहेरचा आवाज येतोय पावसाचा, म्हणून मी काय केलंय खिडक्या लावल्या ते, त्याच्यामुळे जरा अंधुक अंधुक दिसतंय बरं का. हेच बघा दीदी ये म्हणा. श्रीशा बघा आता बसली गाडी खेळत छानपैकी. तर चला, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजपासून आपले छोटे ब्लॉग येतील, तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.